दिवाळीत लक्ष्मी पूजन कसे करावे? लक्ष्मी पूजन अश्विन वद्य अमावस्या. बळीराजाने आपल्या पराक्रमाने विष्णुपत्नी लक्ष्मीसह सर्व देवतांना कोंडून ठेवले होते. तेव्हा भगवान विष्णूंनी त्याच्याकडून तीन पावले जमिनीचे दान मागून घेऊन त्याला पाताळात दडपले आणि लक्ष्मीसहित सर्व देवांची मुक्तता केली. या दिवशी अश्विन वद्य अमावस्या होती. त्या विजयाची आठवण म्हणून या दिवशी घरोघरी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी सर्वांनी अभ्यंग स्नान करावे. सायंकाळी लक्ष्मीपूजनाच्या तयारी झाल्यावर घरात सर्वत्र माळा तोरणे बांधून लक्ष्मीपूजन करावे.
लक्ष्मीपूजनाचे साहित्य: चार मुठी तांदूळ, दोन तांबे, तांभण, लक्ष्मीची चांदीची नाणी, पडीपात्रासह, चोवीस विड्याची पाने देठासह, बारा सुपाऱ्या, रुपयांची नाणी, हळद कुंकू, गुलाल, बुक्का, तुळस, दुर्वा, बेलाची पाने, दोन समया, एक सुद्धा चालेल, गूळ, खोबरे, अत्तराचा फाया, निरांजने, पेढे, बत्तासे, खारीक, केळी अथवा वेगवेगळी पाच फळे, साळीच्या लाह्या, पंचामृत, कलशाला घालण्यासाठी एक दागिना, लक्ष्मीची मूर्ती अथवा फोटो, कुबेराचा फोटो नसला तरी चालेल, त्या जागी सुपारी ठेवता येते, एक नारळ, पूजेमध्ये ठेवण्यासाठी रुपये आणि दागिने, घंटी, दोन पाट, दोन स्वच्छ रुमाल, पूजेच्या मांडणीसाठी नवीन कापड, हार, फुले, आंब्याचे डहाळे, पाणी, गंगाजल, धने कापूर, कापसाची वस्त्रे, पाच छोटी मडकी, पाच प्रकारची धान्ये, लक्ष्मी म्हणजे छोटा झाडू, अगरबत्ती, धूप, मौली, अष्टगंध, कुलदेवीचा फोटो अथवा टाक, गणपतीची मूर्ती अथवा फोटो अथवा सुपारीसुद्धा ठेवू शकतो, बारा हळकुंडे, बारा बदाम, पंचामृत बनवण्यासाठी दही, मध, गाईचे तूप, साखर, दूध, देवीसाठी नैवेद्य म्हणून घरात बनवलेली खीर. जर दुकानात लक्ष्मीपूजन करायचे असेल तर लक्ष्मीबरोबर सरस्वती आणि गणपती एकत्र असलेली फोटो फ्रेम. जर घरात लक्ष्मीपूजन करायचे असेल तर बसलेली लक्ष्मीची मूर्ती अथवा फोटो घ्यावा. नवीन वह्या वहीपूजन करण्यासाठी कमळाचे फूल मिळाले तर उत्तम. चाफा, गुलाब, शेवंतीची ताजी फुले, झेंडूच्या फुलांचा हार घराच्या मुख्य दरवाजावर लावण्यासाठी, तसेच आंब्याची पाने. एखादे मोठे रिकामे भांडे देव धुतल्यानंतर ताम्हणातले पाणी त्यात टाकण्यासाठी.
पूजेची तयारी कशी करावी? प्रथम कलश, समया, ताम्हण, पितळ्याचे दिवे, देवतांच्या मूर्त्या पितळ्याच्या अथवा चांदीच्या असतील तर स्वच्छ धुवून लखलखीत कराव्यात. हे काम सकाळीच करून घ्यावे.
पूजा करण्याच्या आधी कलशाला मौली गुंडाळावी आणि कलशावर हळद आणि कुंकवाने स्वस्तिक आणि उभ्या रेषा ओढाव्यात. त्यानंतर त्यात पाणी भरून थोडेसे गंगाजल टाकावे. तुमच्याकडे वेगवेगळ्या नद्यांचे पाणी असेल तर ते सुद्धा त्यात एक एक थेंब टाकले तरी चालते, जसे की नर्मदा, यमुना, सरस्वती वगैरे. लक्ष्मीपूजनाच्या आधीच एक ते दोन तास आधी हे सर्व करावे. त्यानंतर कलशामधील पाण्यात नाणी, दुर्वा, बेलाची पाने, फुले, हळद कुंकू, सुपारी टाकून त्यावर आंब्याची डहाळी अथवा पाच विड्याची पाने ठेवावीत आणि त्यावर भरपूर शेंडी असलेला मोठा नारळ ठेवावा. एका ताम्हणात आपण ज्या दागिन्यांची पूजा करणार आहोत ते दागिने त्या ताम्हणात ठेवावेत. पाच मातीची छोटी मडकी घेऊन त्यात वेगवेगळ्या प्रकारची धान्य भरून घ्यावीत. ही मडकी कुंभाराच्या दुकानात विकत मिळतात. तुमच्याकडे जागा जास्त असेल तर मडकी जास्त घेऊन त्यात अजून वेगवेगळी धान्य जसे की तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी, तूर डाळ, मूगडाळ, चणा डाळ, शेंगदाणे, धणे, तसेच काहीजण मीठ सुद्धा मडक्यात भरतात. जी धान्य आपण स्वयंपाकात वापरतो ती धान्य काठोकाठ मडक्यात भरून ठेवावी. ही धान्याची पूजा म्हणजे अन्नपूर्णा देवीची पूजा आपण करतो, ती सुद्धा अन्नलक्ष्मीचे रूप आहे. एका छोट्याशा प्लेटमध्ये दिवाळीचा फराळ ठेवावा नैवेद्यासाठी. एका छोट्या प्लेटमध्ये बत्तासे आणि साळीच्या लाह्या ठेवाव्यात. साळीच्या लाह्या लक्ष्मीला फार आवडतात म्हणून साळीच्या लाह्या घ्याव्यात. पेढ्यांचा बॉक्स सुद्धा सकाळीच आणून ठेवावा. एका छोट्या वाटीत तांदळाची खीर ठेवावी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवीला खीर जरूर नैवेद्य म्हणून दाखवावी, कारण लक्ष्मीला खीर खूप आवडते. एका छोट्याशा प्लेटमध्ये खोबऱ्याची वाटी आणि गूळ ठेवावे. हा नैवेद्य गणपतीसाठी लागतो.
पूजेची मांडणी कशी करावी? एक, प्रथम दोन चौरंग घेऊन एकमेकांच्या बाजूला ठेवावे आणि त्याच्या पुढे दोन पाट ठेवावेत. ते सुद्धा एकमेकांच्या बाजूला ठेवावेत. चौरंग आणि पाटावर लाल रंगाचे कापड अंथरावे. वरील साहित्यामध्ये दोन चौरंग लिहिणे राहून गेले होते. दोन, सर्वात आधी चौरंगावर मूठभर तांदूळ टाकून मधोमध खळगा करावा आणि त्यावर हळद कुंकू वाहून पाण्याने भरलेला कलश ठेवावा. जो कलश आपण मौली बांधून तयार करून ठेवला आहे तोच कलश ठेवावा. कलशाला एखादा दागिना घालावा, म्हणजे एखादी सोन्याची माळ किंवा हार वगैरे घालावा. कलशाच्या बाजूला आपल्या उजव्या हाताला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हळद कुंकू वाहून त्यावर कुलदेवीची मूर्ती अथवा टाक ठेवावा. कुलदेवतेच्या उजव्या बाजूला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हळद कुंकू वाहून त्यावर गणपतीची मूर्ती अथवा सुपारी गणपती म्हणून ठेवावी.
चार, कलशाच्या पुढे लक्ष्मी, सरस्वती आणि गणपतीची फोटो फ्रेम अथवा लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. लक्ष्मीची मूर्ती तांदळावर ठेवावी. तांदळावर हळद कुंकू वाहावे. लक्ष्मीच्या मूर्तीसमोर एका ताटात दागिने आणि चांदीची नाणी, पैसे ठेवावेत. ही सर्व मांडणी चौरंगावर करावी. लक्ष्मीच्या मूर्तीशेजारी थोड्या तांदळावर हळद कुंकू वाहून त्यावर एक सुपारी कुबेर म्हणून ठेवावी. पाच, आता पाटावर नऊ विड्याची पाने ठेवावीत. ही पाने जोडीने ठेवावीत. त्यावर प्रत्येकी एक एक सुपारी, एक हळकुंड आणि एक बदाम ठेवावेत. या विड्याच्या पानावर ठेवलेली सुपारी म्हणजे नवग्रह समजून पूजा करायची आहे. सहा. पूजेच्या दोन्ही बाजूला दोन समया ठेवाव्यात अथवा एखादा दिवा असेल तरी चालेल. पूर्वेकडे तोंड करून बसणार असाल तर उजव्या बाजूला दिवा ठेवावा, कारण आग्नेय दिशेला अग्निदेवतेचे स्थान असते.
पूजेची सुरुवात कशी करावी? प्रथम समयांची पूजा करावी. तुम्ही जर दिवा ठेवला असेल तर त्याची पूजा करावी. सर्वात आधी समई अथवा दिव्याला हळद, कुंकू, अक्षता वाहाव्यात. फुले आणि कापसाचे वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर घंटी वाजवून अगरबत्ती अथवा धूपकांडी ओवाळून नमस्कार करावा. घंटी खाली ठेवल्यानंतर घंटीला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करावीत आणि नमस्कार करावा आणि दिवा किंवा समई लावाव्यात. आता यापुढची पूजा अग्नीच्या साक्षीने आपण करतो, म्हणून आधी दिवा किंवा समई लावावी.
दोन. आता एका पेल्यामध्ये म्हणजेच पंचपात्रामध्ये पाणी ओतून घ्यावे. तीन. आचमन. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणत प्रत्येक वेळी डाव्या हाताने पळी पकडून उजव्या हातात पाणी घेऊन पोटात घ्यावे व चौथ्या वेळेस ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातावरून पाणी ताम्हणात सोडावे. आचमन झाल्यावर पुढील वीस विष्णूंची नावे म्हणावीत.
विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, हृषीकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः.
प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः अशी नावे घेऊन डोळ्याला पाणी लावावे व हात जोडून खालील प्रार्थना देवाला करावी. हे देवा, माझी पूजा निर्विघ्नपणे व्हावी म्हणून प्रथम तुझे नाव घेतो आणि माझ्या वास्तूला, ग्रामदैवताला, मातापितांना तसेच गुरुजनांना मी नमस्कार करतो. नंतर एक पळी पाणी घेऊन ते उजव्या हातावरून ताम्हणात सोडावे. त्यानंतर हात जोडून पुढील संकल्प करावा. कलियुगातील प्रथम चरणी भारतवर्षामध्ये गंगा, सिंधू, कावेरी, नर्मदा, गोदावरी या नद्यांच्या परिसरातील अश्विन महिन्यात अमावस्येच्या सायंकाळी सूर्य आणि सर्व ग्रह शुभ राशीमध्ये असताना प्रदोषकाळी प्रतिवर्षाप्रमाणे व्यापारवृद्धी, सुख समृद्धीकरिता मी ही श्री महालक्ष्मी, श्री कुबेर व श्री महासरस्वतीची पूजा करतो. त्यानंतर गणपतीचे स्मरण करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणावा.
गणेश पूजन. एक. चौरंगावरील तांदुळावर ठेवलेली गणपतीची मूर्ती ताम्हणात घेऊन प्रथम तिला साध्या पाण्याने स्नान घालावे, त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे, त्यानंतर पुन्हा साध्या पाण्याने स्नान घालून मूर्ती स्वच्छ करावी आणि व्यवस्थित पुसून पुन्हा जागेवर ठेवावी. दोन. मूर्ती जागेवर ठेवल्यानंतर मूर्तीला प्रथम अष्टगंध लावावे, त्यानंतर तिला हळद कुंकू लावून अक्षता वाहाव्यात, त्यानंतर गणपतीला दुर्वा वाहाव्यात, कापसाचे वस्त्र घालावे, गणपतीला एखादे लाल रंगाचे फूल वाहणे, गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. आता गणपतीला धुपाने ओवाळून मग नमस्कार करावा. त्यानंतर पळीभर पाणी उजव्या हातात घेऊन ताम्हणात सोडावे. तीन. प्रत्येक वेळी फुले, अक्षता, हळद कुंकू वाहताना पुष्पम समर्पयामी, हळदी कुंकू समर्पयामी, अक्षता समर्पयामी असे म्हणावे. कारण समर्पयामी असे नाही म्हणालात तर आपल्या पूजेचे पुण्य इंद्रदेव घेऊन जातो. म्हणून आपण पूजा करताना नेहमी समर्पयामी असे म्हणावे. अगदी नित्याची देवपूजा करताना सुद्धा असे म्हणावे. किंवा आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन जेव्हा पाण्याचा अभिषेक करतो तेव्हा सुद्धा जलसमर्पयामी असे म्हणावे. चार. त्यानंतर धूप ओवाळून नमस्कार करावा.
कुलदेवी पूजन. कोणत्याही पूजेमध्ये कुलदेवतेचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे गणपतीची पूजा झाली की सर्वप्रथम आपल्या कुलदेवतेची पूजा करून तिचे स्मरण करावे व तिचे आशीर्वाद घ्यावे, हे खूप महत्त्वाचे आहे. कुलदेवतेची मूर्ती अथवा टाक ताम्हणात घेऊन मूर्तीला प्रथम साध्या पाण्याने, नंतर पंचामृताने, त्यानंतर पुन्हा साध्या पाण्याने स्नान घालावे. नंतर मूर्तीला स्वच्छ पुसून तिला जागेवर ठेवावे. प्रथम अष्टगंध, हळद कुंकू, अक्षता, कापसाचे वस्त्र घालावे, फुले वाहावी, धूप ओवाळून नमस्कार करणे.
नवग्रह पूजन. एक. आता आपण पाटावर जी नऊ पाने जोडीने ठेवली आहेत ती म्हणजे आपले नवग्रह आहेत असे मानावेत. दोन. प्रथम त्या नऊ पानावरील प्रत्येक सुपारीला अष्टगंध लावणे, त्यावर हळदी कुंकू अक्षता व्हाव्यात. त्यानंतर प्रत्येक ग्रहाला फुले वाहून धूप ओवाळून नमस्कार करावा. प्रत्येक वेळी एका एका ग्रहाचे स्मरण करून त्या ग्रहाचा मंत्र म्हणून अष्टगंध, हळद कुंकू, फुले, अक्षता व्हाव्यात. मंत्र खाली देत आहे. ओम सूर्याय नमः, ओम सोमाय नमः. सोमाया म्हणजे चंद्रग्रह. ओम भौमाय नमः, भौमाया म्हणजे मंगळ ग्रह. ओम बुधाय नमः, ओम बृहस्पताय नमः, बृहस्पताय म्हणजे गुरुग्रह. ओम शुक्राय नमः, ओम शनेश्वराय नमः, ओम राहवे नमः, राहू. ओम केतवे नमः, केतू. प्रत्येक वेळी फुले, अक्षता, हळद कुंकू वाहताना पुष्पम समर्पयामी, हळदी कुंकू समर्पयामी, अक्षता समर्पयामी असे म्हणावे.
कलश पूजन. आता कलशावर फुलाने पाणी शिंपडावे. त्यानंतर कलशावर हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहाव्यात. कलशाला फुलांचा हार सुद्धा घालावा. आपण कलशाला आधीच दागिना घातला आहे, म्हणून आता फुले, अक्षता, हळद कुंकू वाहावे. आता आपले दोन्ही हात कलशास लावावे आणि मी कलशाला नमस्कार करतो असे म्हणावे. कलशामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो आणि हात लावल्यामुळे आपले मन पवित्र आणि निर्मळ होते, म्हणून कलशास दोन्ही हात लावून नमस्कार करावा. आणि लक्ष्मीचे पूजन करण्याआधी विष्णूचे पूजन करणे गरजेचे असते आणि कलश म्हणजे विष्णू स्वरूप म्हणून कलशाची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. आपण कलशावर भरगच्च शेंडीचा नारळ सुद्धा ठेवलेला आहे, त्यामुळे कलश पूजन म्हणजे नारळासहित कलश पूजन हे ध्यानात ठेवावे.
लक्ष्मी पूजन. एक. आता ताम्हणात लक्ष्मीची मूर्ती घेऊन प्रथम साध्या पाण्याने, नंतर पंचामृताने, त्यानंतर पुन्हा साध्या पाण्याने स्नान घालावे. जर फोटो फ्रेम असेल तर फोटोवर फुलाने पाणी शिंपडावे आणि नंतर फ्रेम पुसून घ्यावी. दोन. स्नान घातल्यानंतर स्वच्छ कापडाने मूर्ती पुसून परत तिच्या जागी ठेवावी. तीन. आता मूर्तीला अष्टगंध लावावे, त्यावर हळद कुंकू लावावे, त्यानंतर धणे, अक्षता वाहाव्यात. चार. आता देवीच्या मूर्तीला कापसाचे वस्त्र अर्पण करावे, फुले अर्पण करावीत. पाच. आता देवीला फळांचा, प्रसादाचा म्हणजेच पेढे, फराळ, लाह्या, बत्तासे, खीर यांचा नैवेद्य दाखवावा. हे सर्व एका मोठ्या ताटात ठेवावे. नैवेद्य दाखवताना प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा असे म्हणत नैवेद्य दाखवावा. सात. धूप ओवाळून नमस्कार करावा. काहीजण लक्ष्मी पूजेच्या दिवशी लक्ष्मीला वेलचीची माळ तयार करून घालतात. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. वेलची एक एक करून सुईमध्ये ओवून माळ तयार करावी, जशी आपण फुलांची माळ तयार करतो तशीच, आणि ती लक्ष्मीच्या मूर्तीच्या गळ्यात घालावी.
कुबेर पूजन. कुबेर पूजन करताना सुपारीला ताम्हणात घेऊन प्रथम साध्या पाण्याने, नंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत साध्या पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर सुपारीला व्यवस्थित पुसून परत जागेवर ठेवावे आणि अष्टगंध, हळद कुंकू, फुले अक्षता वाहून धूप ओवाळून पूजा करावी.
वही पूजन म्हणजे सरस्वती पूजन. वही पूजन करताना वह्यांवर स्वस्तिक, शुभलाभ ही शुभचिन्हे काढून वह्या पूजेत ठेवाव्यात व त्यावर गंध, अक्षता, फुले, धणे, कापसाचे वस्त्र वाहावे. धूप ओवाळून नमस्कार करावा.
घरात शक्य असेल तर प्रत्येक व्यक्तींच्या नावे एक एक दिवा पूजेच्या समोर ठेवून तो एक एक दिवा एकेकाने प्रज्वलित करावा. जसे घरात पाच जण असतील तर पाच मातीच्या पणत्या अथवा कोणत्याही धातूचे पाच दिवे तूप आणि वात घालून तयार करून ठेवणे आणि पूजा झाल्यानंतर प्रत्येकाने एक एक पणती अथवा दिवा प्रज्वलित करावा. आणि देवीला आणि इतर देवांना सुद्धा हळदी कुंकू आणि फुले अक्षता वाहाव्यात आणि नमस्कार करावा. म्हणजे देवीसमोर दीप प्रज्वलन आणि पूजा केल्याचे पुण्य घरातील प्रत्येकाला मिळेल. हा दिवा शुद्ध गायच्या तुपाचा लावावा. हे सर्व मुख्य पूजा म्हणजेच लक्ष्मी पूजा करून झाल्यानंतर करणे. आता पूजाविधी झाल्यानंतर घरातील सर्वांनी प्रथम गणपतीची, त्यानंतर देवीची दुर्गे दुर्घट भारी आरती म्हणावी. त्यानंतर सर्वांना पेढ्यांचा आणि इतर प्रसाद वाटावा. धनत्रयोदशीची पूजा. अश्विनमध्ये त्रयोदशीला धनत्रयोदशी किंवा धनतेरस असे म्हणतात. या दिवशी व्यापारी मंडळी लक्ष्मीची आणि वैद्यकीय पेशातील लोक धन्वंतरी देवाची पूजा करतात. या दिवशी विष्णू, लक्ष्मी, कुबेर, योगिनी, गणेश, नाग व धनसंपत्तीची पूजा करण्यात येते. व्यापारी मंडळी हिशोबाच्या वह्या, धंद्याची हत्यारे, सोने नाणे यांची पूजा करतात. यावेळी गूळ आणि धण्याचा नैवेद्य दाखवण्यात येतो. याच दिवशी यमराजाची अवकृपा होऊ नये म्हणून यमदीपदान करतात. त्यासाठी सायंकाळी थोडी कणिक घेऊन त्यात थोडे तेल, हळद घालून त्या कणिकेचा एक दिवा तयार करावा. त्या तेलाची वात लावून वातीचे तोंड दक्षिणेकडे येईल असे ठेवावे. याच दिवाला हळद, कुंकू आणि फुले वाहून याची पूजा करतात. यालाच यमदीपदान असे म्हणतात. त्यामुळे यमदेव प्रसन्न होतो असे मानले जाते. आपल्या घरात अकाली मृत्यू होऊ नये यासाठी यमाची पूजा करण्यात येते. धनत्रयोदशीची पूजासुद्धा लक्ष्मीपूजनासारखीच करावी. फक्त लक्ष्मीपूजनात आपण लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवतो, तो नाही दाखवला तरी चालतो. बाकी पूजा तशीच करावी. ज्यांचे हॉस्पिटल आहे त्यांनी धन्वंतरी देवाचा फोटो अथवा मूर्ती ठेवून पूजा करावी. घरात सुद्धा पूजा करणार असाल तर धन्वंतरी देवाचे स्मरण करून घरातील प्रत्येकाचे आरोग्य चांगले राहावे, प्रत्येकाला सुदृढ आणि चांगले स्वास्थ्य मिळावे याची धन्वंतरी देवाकडे प्रार्थना करावी.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.